समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav मान उपविभागातील महसूल विभाग आणि पंचायत समितीच्या अनागोंदी कारभाराच्या निषेधार्थ स्वातंत्र्य दिनी तीन वेगवेगळी उपोषणे करण्यात आली आहेत. सन 2012 ते 2013 या कालावधीत पळसगाव येथे सुरू असलेल्या चारा छावणीत चालकानं महसूल विभागातील काही अधिकारी कर्मचाऱ्यांना हाताशी धरून सुमारे 3 कोटी रुपयांचा घोटाळा केलाय. या घोटाळ्याची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी या मागणीसाठी पळसगाव येथील TP Phadtare यांनी पुणे येथील विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आंदोलन केलंय. पुरवठा शाखेचे सहायुक्त दिनेश तावरे यांच्या आश्वासनानंतर त्यांनी आपले आंदोलन तात्पुरते स्थगित केले. वडूज येथील तहसील कार्यालयाच्या आवारात वाकेश्वर येथील अनिल भिकाजी फडतरे यांनी महसूल विभागाच्या दप्तर दिरंगाईच्या विरोधात उपोषण केले. मंडलाधिकारी अभय शिंदे, खटाव तालुका सोशल फाउंडेशनचे कार्याध्यक्ष विजयराव शिंदे, येरळा परिवार संस्थापक धनंजय क्षीरसागर यांच्या मध्यस्थीनं हे आंदोलन स्थगित करण्यात आले. वाकेश्वर गावठाण हद्दीमध्ये वॉर्ड क्रमांक 1 मध्ये यशवंत बुवांच्या वाड्याच्या पश्चिम बाजूची खुली सामायिक जागेची गैरनोंद रद्द करावी, तसेच वाकेश्वर ग्रामपंचायतीच्या अनागोंदी कारभारासंदर्भात 2 वेळा निवेदन देऊन सुद्धा त्याची दखल घेतली गेली नाही. त्यामुळे ग्रामसेवक सोमनाथ सावंत, विपुल काकडे यांच्या कार्यकाळात झालेल्या सर्वच नोंदी तसेच आर्थिक व्यवहार तसेच त्यांना पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांचीही खातेनिहाय सखोल चौकशी करावी या मागणीसाठी स्वातंत्र्यदिनी पंचायत समितीच्या आवारात धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात माजी उपसरपंच तथा माजी सैनिक हिंदूराव फडतरे, सोसायटी संचालक बाळासाहेब फडतरे, उत्तमराव फडतरे, शिवाजी फडतरे, प्रवीण फडतरे, सतीश फडतरे आदी सहभागी झाले होते. बाजार समितीचे उपसभापती विजयराव शिंदे यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन जाहीर पाठिंबा दिला. तसेच या प्रकरणी प्रशासनानं चालढकल केल्यास खटाव तालुका सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून स्वतः मोठे आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. गटविकास अधिकारी योगेश कदम यांनी आंदोलनकर्त्यांशी चर्चा करून लेखी उत्तर दिल्यानंतर आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले.
मी तुकाराम फडतरे आज विविध मागण्यासाठी मी उपोषण करत होतो. जिल्हाधिकारी कार्यालयातील शासकीय दप्तर गहाळ झालेलं आहे, नष्ट केलेलं आहे विनापरवाना. त्याबरोबर पोलिसांनी तपास केलेला गोष्टीवर जिल्हाधिकारी कार्यालय सातारा हे गुन्हा दाखल करत नाहीत, म्हणून मी आज उपोषण करण्यासाठी इथं आलेलो होतो. पण माननीय महोदय राज्यपाल यांचा दौरा असल्यामुळे मला पोलिसांनी सहकार्य करण्यासाठी हे केलेलं आहे. पोलीस कॉन्स्टेबल बांगर साहेब, त्यानंतर चव्हाण साहेब यांनी सांगितलं आजचे दिवस पोलीस प्रशासनाला आणि प्रशासनाला सहकार्य करावे, म्हणून मी आजचं उपोषण तात्पुरतं थांबवत आहे आणि इथून पुढे मी उग्र उपोषण करणार आहे आणि सोमवारी आयुक्त, उपायुक्त आणि आयुक्त यांच्या विरोधात न्यायालयात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया खाजगी करणार आहे. धन्यवाद.
2004 साली मी 1 गुंठ जागा आणि ग्रामपंचायत घर घेतलं होतं. ती ग्रामपंचायत दप्तरी नोंद झाली, पण इकडं नोंद काय झालेली नाही. मी परगावी असल्यामुळं मी आता 22मध्ये आलो, त्यावेळेला मला माझ्या लक्षात आलं की असे नोंद कराय. मग 22पासून आजपर्यंत या ऑफिसला एक उपोषण केलं तहसीलदारांच्या ऑफिस. त्यांनीच मला म्हणे प्रांत ऑफिसचा विषय आहे, प्रांत ऑफिसला पाठवतो. 22पासून आजपर्यंत सगळं प्रांत ऑफिसची वेळोवेळी सगळ्यांचे अहवाल गेले, वकिलातर्फे त्यांना पत्र दिली, तरी त्यांच्याकडनं कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही.
तुकाराम फडतरे, माजी सैनिक. माझ्या गावठाणमधील 95-95 बायमध्ये जाण्याकरता 25 बाय 25चा मेन रोडपासून रस्ता आहे. त्या रस्त्यामध्ये चुकीचा संभाजी बंडू फडतरे यांनी त्याच्या नावावर जागा नसताना कामिनीबाई पंढरीनाथ फडतरे यांना दस्त करून दिलेला आहे. आणि तिच्यानंतर कामिनीबाई मेल्यानंतर तिची सवत रत्नाबाई फडतरे हिच्या नावानं ग्रामपंचायतीनं नोंदणी केली आहे. पहिले 2004पासून मी वकिला थ्रू ग्रामपंचायतीला नोटीस पाठवलेली होती आणि त्याच्यानंतर पुन्हा ग्रामसेवकाचा ग्रामसेवक माझे सावंत यांचा मला लिखित पुरावा आहे की ही नोंद होऊ शकत नाही. तरीसुद्धा आता 22 रोजी 22ला काय लोकांनी मध्यस्थ होऊन तिची नोंद करून दिलेली आहे. तर त्याच्याविषयी BDO साहेबांना नोटीस दिलेला आहे.
पद्धतीने उपोषण करताय माजी सैनिक असून सुद्धा, तर ही तुमच्या वेळ का आली किंवा तुम्ही अगोदर प्रशासनाला कळवलं होतं का नाही?
अगोदर प्रशासनाला कळत होतं. 7 जूनमध्ये मी लेखी अर्ज दिला होता, पण त्याचं मला काही उत्तर मिळालेलं नाही.
किती वेळा अर्ज केला होता?
2 वेळा अर्ज केला, 3 आता हा तिसरी वेळा आहे अर्जाचा.
बर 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 हा. नोंदी व्यतिरिक्त तुमच्या आणखी काय मागणी आहेत?
माझ्या मागण्यात ग्रामपंचायतीने जो अंधाधुंद कारभार चालला आहे त्याची योग्य चौकशी व्हावी.
बर बर. आणि तुम्हाला कुणी काय उत्तर काय दिलं किंवा काय आज थांबवायसाठी कुणी स्थगित करण्यासाठी कुणी सांगितलं काय?
BDO साहेबांनी समजून सांगितलं, आम्ही मागची सगळी जबाबदारी घेतो, विस्तार अधिकारी तिथे येतील आणि चौकशी करून तुम्हाला क्लिअर काय ते सांगतील.
हां. बर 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 बर. चल.
आज स्वातंत्र्य दिन आहे आणि स्वातंत्र्य दिना दिवशीच एका माजी सैनिकाला आपल्या मागण्यासाठी, आपल्यावर झालेल्या अन्यायासाठी जर या ठिकाणी उपोषणाला बसावं लागत असेल तर ती अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. आता बघूया, एक आपल्या पंचायत समितीचे कर्तव्यदक्ष अधिकारी कदम साहेब यांनी त्यांना आश्वासन दिलंय की पुढची प्रोसेस आम्ही योग्य पद्धतीने करू. पण ठीक आहे, ही वेळ येऊनच द्यायला नाही पाहिजे होती एका स्वातंत्र्य सैनिकावर. पण यापुढे जर प्रशासनानं याची योग्य माहिती घेऊन आणि योग्य त्या निवेदनाची दखल घेऊन त्यांना जर न्याय दिला नाही, योग्य मागणी असेल तर त्यांना योग्य पद्धतीने त्यांना न्याय द्यावा आणि जर अशा पद्धतीने जर त्यांच्यावर परत वेळ आली किंवा परत जर त्यांना अशा पद्धतीचा अन्यायाला सामोरं जावं लागलं तर मात्र आम्ही सरपंच संघटना किंवा आमच्या सामाजिक चळवळीतील सर्व कार्यकर्ते मिळून हे प्रशासन चालू देणार नाही एवढं निश्चित आहे. योग्यच वेळी दखल घेऊन या स्वातंत्र्य सैनिक माजी सैनिकांना न्याय द्यावा, अन्यथा या ठिकाणी बसण्याचा तुम्हाला अधिकार नाही किंवा आम्ही बसू देणार नाही, एवढं लक्षात असू दे.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि LR Patil, Vaduj, Pune. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.